9 मेला दुपारी शहरात एका कॅफेमध्ये सुरू असलेल्या क्रिकेट सट्ट्यावर राजापेठ डीबी पोलिसांनी रेड करून एकाला ताब्यात घेतले. शंकरनगर येथील अरोरा कॅन्सर हॉस्पिटल समोर येथे एक इसम हा लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद या IPL cricket सामन्यावर मोबाईल फोनच्या साह्याने बॅटिंग घेऊन सट्टा जुगार चालवित असल्याची गुप्त माहिती मिळताच पोलीस पथकाने विशाल शिवनारायण निर्वाण याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून 14,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
अमरावती शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी शहरात सुरू असलेल्या IPL सट्टा जुगारवर लक्ष देऊन धडक कारवाईचे आदेश दिले असता राजापेठ वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र अंभोरे यांच्या आदेशाने 8 मेच्या दिवशी दुपारी राजापेठ हद्दीमध्ये डीबी पथक मनीष करपेसह इतर कर्मचारी पेट्रोलिंग करीत असताना क्रिकेट सट्टा सुरू असल्याची गुप्त माहिती मिळाली. शंकरनगर येथे अरोरा कॅन्सर हॉस्पिटल समोर येथे एक इसम हा लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध सनराईज हैदराबाद या IPL cricket सामन्यावर मोबाईल फोनच्या सहाय्याने बॅटिंग घेऊन सट्टा जुगार खेळ पैशांची बाजी लावून हार जितीचा खेळ खेळत आहेत. अशा माहितीवरनं पोलिसांनी घटनास्थळी धाड टाकून आरोपी 24 वर्षीय राहणार अंबागेट येथील विशाल शिवनारायण निर्वाण याला ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता एक विवो वाय कंपनीचा स्मार्टफोन, अंदाजे किंमत 14,000 रुपये, जुगार साहित्य जप्त करण्यात आलेत. घटनास्थळावरून दोन आरोपी पसार झालेत. या प्रकरणात राजापेठ पोलिसांनी 420, 465, 468, 471, 34 भादवीसह कलम 12 अ महाजुगार प्रतिसह कलम 25 इंडियन टेलिग्राफ ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मिलिंद हिवरे करीत आहेत.